नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया दलितांच्या हक्कांसाठी लढणारे, स्त्रियांच्या शिक्षणाचे जनक, तसेच स्त्रियांसाठी सर्वप्रथम शाळा काढणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, तसेच स्त्रियांना सर्वप्रथम कोण शिकवणार म्हणून स्वतःच्या पत्नीला सर्वप्रथम शिकवणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, एक वेळचा प्रसंग आहे. महात्मा फुले हे दलित वस्तीतून जात होते. त्यावेळेस त्यांनी बघितलं ज्ञाना नावाचा मुलगा खूप हुशार, चाणाक्ष, पण तो ज्ञानापासून वंचित होता हे त्यांच्या लक्षात आले. त्यांच्या जवळचे स्नेही मिचेल साहेबांनी त्यांना सांगितले की त्यांना पत्र पाठवले, एक ज्ञाना नावाचा मुलगा आहे, तो तुमच्या शाळेत त्याला बसवा, दोन चार अक्षरांची ओळख करून घ्या. त्यांचे पत्र त्यांनी स्वीकारले आणि सांगितले, हो पाठवा त्याला. तर महात्मा फुले यांनी सांगितले तसाच तो शाळेकडे निघाला. शाळेकडे निघाला तसंच तो शाळेत गेला. सर्वप्रथम तो जेव्हा वर्गाच्या दरवाजावर पोहोचला त्यावेळेस शाळेतील विद्यार्थी उभे राहिले आणि बाहेर आले. तर मिचेल साहेबांना हे समजले नाही. त्यावेळेस एक विद्यार्थी त्यातला समोरून म्हणाला, जर हा मुलगा या शाळेत शिकत असेल तर आम्ही इथे शिकणार नाही. मिचेल साहेबाच्या लक्षात आले. मिचेल साहेब म्हणाले, हा मुलगा बाकावर बसणार नाही, चटईवर खाली बसेल. परंतु सर्व विद्यार्थी म्हणू लागले, त्याचा विटाळ होईल, आम्हाला घरी जाऊन आंघोळ करावी लागेल, असे म्हणू लागले. ज्ञाना नावाने नावाच्या मुलाने हे सर्व ऐकले आणि तो घरी निघाला. परत त्याने शाळेचे तोंड देखील बघितले नाही. ज्या वेळेस हे महात्मा फुले यांना कळाले त्यावेळेस ते संतापले. पण त्यांनी विचार केला की या अज्ञानाच्या काळात, अंधश्रद्धेच्या काळात दलित लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवत आहे. तर त्यांनी सांगितलं सावित्रीबाई फुलेला की यावर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षणाचे शस्त्र त्यांच्या हाती देणे. पण ते कसे करणार? तर महात्मा फुले म्हणाले, मी स्वतः तुम्हाला शिकवतो, तुम्ही यांना शिकवायचं काम तुमच्याकडे.
महात्मा फुले त्यांना म्हणाले, आपण या पृथ्वीवर चालतो, या सूर्याचे किरण आपल्या अंगावर पडतात, चांभाराने शिवलेली चप्पल घालतो, मडक्यातले कुंभाराने घडवलेल्या पाणी पितो, त्याला विटाळ होत नाही, तर यांना का? हा त्यांना प्रश्न पडला. तर त्यांनी सावित्रीबाई फुले यांना याच मातीवर गवताच्या काड्या पेन्सिल म्हणून बनवल्या आणि त्यांना शिकवलं. त्या अक्षर गिरू लागल्या, त्या शिकल्या. दगडांचा उपयोग करून त्या गणितही देखील शिकल्या. सर्व शिकल्यानंतर एक वेळेस महात्मा फुले त्यांना म्हणाले, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सकाळी महात्मा फुले भिडेवाड्याकडे निघाले. जाता जाता ते म्हणाले, सावित्री, तू घरातलं सर्व काम करून भिडेवाड्याकडे ये. त्यावेळेस ज्यावेळेस ते भिडेवाड्याकडे निघाले, ते एक एक पाऊल टाकत टाकत भिडेवाड्यामध्ये पोहोचले. त्यांनी आजूबाजूच्या मुलींना एकत्रित केलं शिक्षणासाठी. त्यांनी हा मुलींना एकत्रित करणं संग्रह केला. तसेच त्या सावित्रीबाई फुले यांनी घरचे सर्व काम आपटून त्या भिडेवाड्याकडे निघाल्या. ज्यावेळेस ते निघाल्या त्यावेळेस काही मुलं समोर येऊन त्यांना शिवेगाळ शाप देऊ लागले, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्या पुढे चालत होत्या. तसेच त्यांना गोटे फेकून आणले तरी त्या शांत होत्या. त्यांच्या कानाले गोटा लागला, रक्त निघू लागले, परंतु त्या देखील शांत होत्या. जशा जशा त्या समोर जात होत्या, कोणी शेण फेकले, पाणी फेकले, पण त्यांनी कोणाला एक शब्दही देखील बोलला नाही. त्यांचे पाऊल भिडेवाड्याकडेच जात होते. त्यावेळेस त्या अशाच ओल्याचिंब अंगाने भिजलेल्या भिडेवाड्यामध्ये गेल्या. तिथे मुली आधीच एकत्र जमलेल्या होत्या. तसेच त्यांनी मुलींना बसवले, मुलींना अक्षर गिरवायला दिले. मुली छानपणे अक्षर गिरवू लागल्या. त्यावेळेस सावित्रीबाईच्या डोळ्यातून पाणी आले. एक मुलगी म्हणाली, माई तुम्ही का रडत आहात? त्या म्हणाल्या, काहीच नाही. त्या मुलीने दुर्लक्ष केलं. तसेच थोड्या वेळानंतर दुसऱ्या मुलीने बघितलं, त्यांच्या कानाला गोटा लागला आहे. तर त्यांनी त्यांना विचारलं, तुमच्या कानातून रक्त येत आहे म्हणून तर तुम्ही रडत नाही ना? तर त्या नाही म्हणाल्या. पण मुलींनी त्या हट्टच धरला. त्यावेळेस त्या म्हणाल्या, तुम्ही आज स्त्री शिक्षणाचा उद्धार केलाय, आज तुम्ही किती छानपणे अक्षर गिरवत आहात, त्याचेच हे आनंद अश्रू.
हे ऐकून सर्व मुली शांत झाल्या. तसेच महात्मा फुले देखील आनंदित झाले. त्यांचे हे कार्य किती महान. महात्मा फुले जर नसते तर आज आपल्याला शिवाजी महाराजांची समाधीस्थळ देखील माहिती पडले नसते. तसेच शाहू महाराजांनी चा इतिहास देखील आपल्याला माहिती नसता. त्याच्या मागे सर्वप्रथम कारण म्हणजेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार, त्यांनी देखील त्यांना गुरु मानले होते. त्यांचे हे महान कार्य आज देखील आपण विसरू शकत नाही. त्यांचा एक जर विचार आज या भारतातील तरुणांनी आणि तरुणींनी जर अंगीकारला तर भारताची प्रगती ही कोणीच रोखू शकत नाही. इथे बोलून मी थांबतो. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओतून जो संदेश मिळाला हा संदेश इतरांना देखील शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.